पहिला बॉल पहिल्या बॉलवर कडक. थर्टी एट अडतीस रन.
सिगरेटवर दिवस काढतोय,
वलीवर थोडा जोर नका देऊ प्लीज, रेलिंग पासून थोडं लांब उभे राहा.
सिगरेट आणि चायवर. इथं सक सकाळपासून मॅच बघतो हा.
हा, एक तास फक्त, नंतर आमचे भाई रेलिंग काढायला.
Guys, welcome and welcome back to my channel. तर मी आता चाललोय वायकट्टा बघायला. तर मॅचेस चालू आहे तिथे बॉक्स क्रिकेटच्या, तर तिथे जाऊन तुम्हाला आता मी डायरेक्ट भेटतो. सरकार नगरमध्ये मी जात होतो आता, तर मला हे बघा हे दोघे भेटलेत.
आम्ही चाललोय वादनाला, पण आमचा फ्रेंड कार्तिक तिकडे आहे, तर मग आम्ही त्यांच्यासाठी पण तिकडे चाललोय. तर हा पण येतोय तिकडे. चल मग जाऊया.
तुम्हाला डायरेक्ट जाऊन तिकडे डायरेक्ट ग्राउंडवर भेटूया. पोचलो आहे आता, मित्र भेटलाय. त्या मॅचला सुरुवात होते.
हा, मग तुमची चांगली घाण काढेल ना.
थर्टी एट अडतीस रन. बॉलिंगसाठी डोंबिवलीचे Omkar Patne.
Final first ball,
पहिला बॉल टॅप करण्याचा प्रयत्न केला गेला, जबरदस्त यॉर्कर पाहिला गेला, थांबून ठेवला गेला तिकडे. नाही, या बॉलवर समोर खेळण्याचा प्रयत्न केला होता, खेळाडू आहेत तिकडे, मयुरेश म्हात्रे होते तिकडे. या बॉलवर खूपच बाहेर पिचिंग, या बॉलवर फुटबॉल बॉल कॅम्पमध्ये खेळण्याचा प्रयत्न केला गेला.
wide ball,
निशांत जाधव तिकडे आहेत. श्री इलेव्हन दिवा डोंबिवली संघ पण जर सेमीफायनल काय खेळतोय.
wide ball,
लेगस्टिकच्या बाहेर आपण पाहतो व्हाईट बॉल खूपच बाहेर पिचिंग करण्याचा प्रयत्न केला गेला आहे पहिल्या इनिंगचा.
wide ball.
या बॉलवर पुन्हा एकदा व्हाईट बॉल. बॅटिंग बॉलिंग करत असताना कोलिका एंटरप्राइजेस, सुधांशु स्पोर्ट्स. या बॉल कट करण्याचा प्रयत्न केला गेला, बॉल मात्र डिक्लर झोन मध्ये बॉल जाईल आणि सिंगल रन तिकडे मिळेल. एका धावेने मात्र धावफलक पुढे जाईल.
या बॉल देखील कव्हरला खेळण्याचा प्रयत्न केला गेला. संकेत भगत तिकडे होते. चांगला बॉल खाली केला गेला. येईल डॉट बॉल. मोठा स्ट्रोक आलेला नाहीये. पॉवर प्लेला चांगला स्टार्ट करणं गरजेचं होतं. चाळीस पंचेचाळीस पर्यंत रन्स होऊन घेऊन जाणं. या बॉल फ्लिक करण्याचा प्रयत्न केला गेला. गॅपमध्ये आहे तिकडे सनी. सिंगल रन मिळेल. जबरदस्त ओव्हर टाकली. पहिल्या ओव्हरमध्ये फक्त आणि फक्त सहा रन खर्च करत असताना एक इकॉनॉमी बॉलिंग केली ओंकार पाटणेने. गुड बॉलिंग ओंकार पाटणे बाळा.
Semi final two super over
आणि ऋतिक सारख्या फलंदाजांची जोडी. Harshit शेट्टीचा पहिला बॉल, आकाश गुरव बल्ली. पहिला बॉल पायावर जाऊन आदळलाय सागर. एक एक बॉल शेट्टीचा.
या बॉलवर गॅपमध्ये खेळले गेले.
सागर या फटक्याचं.
नक्कीच आकाश एक शॉट.
यावेळेला मध्यमी फटका खेळायचा पुन्हा एकदा प्रयत्न केला गेला, परंतु प्रॉपर कनेक्शन नाही झाले या फटक्यामध्ये. एकच रन मिळते.
या बॉलवर लेगस्टिकच्या बाहेर व्हाईट बॉल.
व्हाईट बॉलचा इशारा येतोय पंचांकडून. एक्स्ट्रा
या बॉलवर थांबून खेळले गेले. बॉल जाईल सीमा रेषा पार.
व्हाईट बॉलचा इशारा सागर. एक्स्ट्रा रन, एक्स्ट्रा रन आणि एक्स्ट्रा रन येत आहे. हो हो यावेळेला मात्र बॉल शरीराला लागून डिफ्लेक्ट होऊन मिडविकेटला गेला. म्हणजे जायचं होतं पनवेलला, मधूनच रस्ता पकडला आणि घनसोलीला पोहोचला बॉल.
अटल सेतू.
सरळ आकाश गुरव आणि आपल्या टीमसाठी धावा पुरव. चार धावा आले.
second inning.
पहिला बॉल पहिल्या बॉलवर कडक.
हो गुड शॉट यार, उसने दो बॉल है.
रोशन, विकेट सोडणं इकडे चुकीचं होतं. मॅच या बॉलवर समोर खेळले गेले. आता मात्र मॅच थोडी फसताना पाहायला मिळते. आता सामना मात्र थोडा फसताना पाहायला मिळतोय. तीन चेंडू मध्ये बारा धावांची गरज. लोखंडे मार.
या बॉलवर हवेत खेळला गेला, फटका फसला गेला. आकाश गुरवचं सेलिब्रेशन आणि
अधिरा सत्यविनायक कामोठे मेगा फायनल मध्ये.
मॅच वगैरे बघून झालेली आहे. आता आम्हाला यो ड्रॉप करतोय. मॅच झाले, आता आपण रात्री जाणार आहे डायरेक्ट फायनल बघाय. फायनल बघाय गेलो ना तिकडे तुम्हाला डायरेक्ट ग्राउंड येतो, डायरेक्ट भेटतो आपण. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आम्ही चाललोय वायकट्टाला मॅच बघायला. बघा मित्र गाडी काढलाय, आता जायचंय आपल्याला. चला मग डायरेक्ट जाऊया. गाडी ब्रेक घेतलाय बघा, इथं कांदा भजी पाव खातोय. हे बघ आमचा स्पॉन्सर. काय हा बघ भावा, पैसे गेले बघा. हा बघ चाळीस रुपये गेले. घे रे, चले सूरज. हा ना भजी पाव. कार्तिक काय करतोय या बघा.
हेमंता उभारलाय रे, मिरची रोटी.
आहे फायनल मॅच चालू आहे, ग्राउंड वर पोहोचलेलो आहे.
दोन हजार पंचवीस ची फायनल कोण जिंकेल? बॉलिंग साठी डोंबिवलीचा एक जबरदस्त खेळाडू ओंकार पाटणे इथं बॉलिंग साठी. स्ट्रायकरला आकाश गुरव बंदी. पहिला बॉल वर असणार आहे. पहिला बॉल थांबून खेळण्याचा प्रयत्न केला गेला आहे. आकाशने थोडा मागे ठेवला होता, एक रन तिकडे मिळेल. पिचिंग थोडी मागे ठेवली, बॅकफुट खेळण्याचा प्रयत्न केला गेला, सिंगल रन मिळेल.
फायनल मॅचला सुरुवात झालेली आहे. चला आता आपण बसून घेऊया इथे. साई श्री इलेव्हन दिवा डोंबिवली आणि सत्यविनायक कामोठे फायनल मॅच चालू आहे. प्रेक्षक लोकांची गर्दी तुम्ही बघू.
या बॉलवरती मिसळून खेळण्याचा प्रयत्न केला गेला. अक्षय
सकाळपासून हा इथंच मॅच बघतोय, घरी नाही गेला. सिगरेट वर दिवस काढतोय,
थोडा जोर नका देऊ प्लीज, रेलिंग पासून थोडं लांब उभे राहा.
सिगरेट आणि चायवर इथं सक- सकाळपासून मॅच बघतो हा.
एक तास फक्त, नंतर आमचे भाई रेलिंग काढायला.
हा वन टू गोचा शेवटचा वन टू गो सर्व पब्लिकला बोलायचा आहे.
या पर्वाचा शेवटचा वन टू गो असणार आहे, त्यामुळे सर्व प्रेक्षकांनी अजित सरांसोबत वन टू गो म्हणायचंय, बरोबर आहे?
परंतु पन्नास धावांची पार्टनरशिप पाहायला मिळते वाई गटाच्या फायनल मध्ये. एकदा जोरदार टाळ्या होता संपूर्ण वडाळा विनंती करेल. या बॉलवर आतमध्ये आणलाय बॉल, तिकडे मात्र डायरेक्ट हिट केला गेलाय.
आणि यावेळेला आउट घोषितही केला गेला, परंतु या दोन खेळाडूंच्या भागीदारीसाठी जर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
या बॉलवर हवेत खेळले गेले, बॉल जाईल सीमा रेषा पार. चॅम्पियन संघ होतोय. दोन हजार पंचवीस चा पंधरावा पर्व जिंकला गेलाय श्री इलेव्हन दिवाण बोले.
Few moments later.
आमचा भाऊ चाललाय गोव्याला, पुरा मनामध्ये खुश होतोय. तर गोव्याला चाललाय, चार दिवस तो गायब असणार, चार दिवस आमच्या सोबत नसणार, कामामध्ये पण नसणार तो चार दिवस. आम्ही सोबत दोघं सोबतच जॉब करतो. तर आता तो चाललाय चार दिवस गोव्याला, कॉलेजच्या मित्रांसोबत त्याची ट्रिप आहे. तर तिकडे झालंय ट्रिप प्लॅन त्यांचा सक्सेस झालाय. तर डायरेक्ट आता आम्ही त्याला सोडायला चाललोय वडाळा स्टेशनला. तर वडाळा स्टेशनला सोडूया त्याला. वडाळा स्टेशनला पोहोचलोय आम्ही. हे बघा, हे बघा चाललाय भाऊ. चले बाय, हॅपी जर्नी भाऊ, हॅपी जर्नी. चल आता सोडलंय, आता आम्ही चाललोय आमच्या घरी, कारण की आम्ही दिवसभर आज क्रिकेट काय खेळलं नाही, कारण की दिवसभर आम्ही मॅच बघाय होतो. तुम्ही तर बघितलं, दिवसभर पुन्हा मॅच मध्येच आमचा दिवस गेला. आता आम्ही जातो. झाले पार्किंग, आता भाऊ चाललाय आपलं.
घरी चाललोय.
हा ब्लॉग मी इथंच एंड करतोय. हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर जाऊन लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Okay, bye.
Poppy. Akako. Pati.